नमस्कार, मी Rotarian Nilesh Waikar, district director, district three one three two. आमचा club Rotary club of Ahmednagar अठरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्थापन झाला. सत्याहत्तर वर्षाचा इतिहास असलेला हा आमचा क्लब आणि आमच्या या क्लबच्या पास्ट प्रेसिडेंट डॉक्टर सौ सुधा कांकरिया यांनी एक खूप चांगली चळवळ चालू केलेली आहे. खरं तर या चळवळीचे आद्य प्रवर्तक म्हणून आपण त्यांना संबोधितो. त्यांनी स्त्री जन्माचे स्वागत करा, beti bachao बेटी पढाओ, स्त्री भ्रूण हत्या या विषयावर खूपच चांगला उपक्रम चालू केलेला आहे. खरं तर aathwa fera हा स्त्री जन्माच्या स्वागताचा ही एक चांगली कन्सेप्ट त्यांनी आणलेली आहे आणि दरवेळेस जे आमच्या संबंधित आहेत त्यांच्या लग्नामध्ये सात फेरे झाल्यानंतर आठव्या फेऱ्याला खूप महत्त्व दिलं जातं. आत्ता नुकतंच आपले आमचे पास्ट प्रेसिडेंट, सेंटेनियल इयरचे पास्ट प्रेसिडेंट रोटेरियन सतीश भोपे यांच्या मुलीच्या लग्नामध्ये देखील हा aathwa fera घेण्यात आला आणि या फेऱ्यामध्ये जे स्त्री जन्माचे स्वागत करा हे वचन घेतलं जातं दोन्हीही वधू आणि वरांकडनं, तर त्याच्यासाठी खूप महत्त्व आहे. हा जवळपास आत्तापर्यंत अकरा हजारहून अधिक लग्नांमध्ये हा aathwa fera घेण्यात आलेला आहे आणि ह्याचा समाज प्रबोधनासाठी खूप चांगला उपयोग होतोय. त्याच्यामुळे सुधा कांकरिया मॅडमनी ह्या चालू केलेल्या चळवळीला आपण सर्वांनी साथ देऊया आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या बरोबरीनं आपण या कार्यात सहभागी होऊया. त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.
शरद ऋतूमध्ये ही वर्षा ही बहरते, विपुलचे तेज बघून स्वरमोहिनी उमलते.
सुमुहूर्त सावधान. शिवतनय वरिष्ठं सर्वकल्याणमूर्तिं परशुकमलहस्तं शोभितं मोदकेन अरुणकुसुममाला व्याललम्बोदरं च मम हृदयनिवासं श्रीगणेशं नमामि. वधूवर्यो शुभं भवतु. सावधान.
असते भारी आणि हाच संदेश घरोघरी यासाठीच आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. हा आपल्या नेहमीच्या जी आपली वैदिक पद्धत आहे त्याच्यापेक्षाही एक फेरा जास्तीचा आपण या नवरदेव नवरीला घेण्यासाठी सांगितलेला आहे, कारण आमच्या अहमदनगरच्या dr sudha kankaria यांचं जे आंदोलन आहे, चळवळ आहे, त्याच्या त्या प्रवक्त्या आहेत, राष्ट्रपती पदक पुरस्कार विजेत्या आहेत आणि आपल्या मुलींनी, आपल्या जावयांनी हा एक्स्ट्रा फेरा घ्यावा. कशासाठी? तर आपल्या जन्मामध्ये किंवा आपल्या संसारामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये लेक जन्मली तर तिचं तेवढ्याच प्रेमाने आणि कौतुकानं आपण स्वागत करू आणि हाच संदेश घरोघरी पोहोचवण्यासाठी हा आठवा फेरा.
साक्षीदार होत आहोत. आपली लेक प्रेषिता आणि जावई बापू विपुलजी यांचा शुभ विवाह आज इथे संपन्न झालेला आहे. खरं म्हणजे आजच्या या क्षणी आमच्या दादांची आम्हाला खूप आठवण येते, सतीश भाऊंची आठवण येते आणि त्यांची उपस्थिती इथे जाणवत आहे. एवढ्या उन्हाच्या वेळेस सुद्धा एक ढग बनवून त्यांनी आशीर्वाद दिलेले आहेत, सावली दिलेली आहे आणि अशा या दिवसातही पाऊस आला आणि वर्षाच्या रूपाने सतीश भाईंनी, सतीश दादांनी आशीर्वाद या वधूवरांना दिलेले आहेत. त्यांची उपस्थिती क्षणोक्षणी जाणवत आहे. केवळ वहिनी नाही, वहिनीबरोबर दादा आहेत याची आम्हाला खात्री आहे. आणि असा हा मंगल शुभ विवाह इथे नुकताच संपन्न झालेला आहे. आणि या विवाहाचं वेगळेपण मला इथे मुद्दाम सांगावंसं वाटतंय की मी दोन्ही कुटुंबाचं खूप खूप अभिनंदन करते, भोपे कुटुंबीय आणि मोडक कुटुंबीय, की या दोन्ही कुटुंबांनी अत्यंत सुंदर असा निर्णय घेतला, तो आगळा वेगळा निर्णय. सात फेरे तर प्रत्येक विवाहामध्ये आपण पाहतो सात वचनं असतात ती, तर सात वचनं म्हणजे पती आणि पत्नीने एकमेकांना दिलेली वचनं असतात आणि त्या वचनामध्ये आणखीन एक वचन आपण ऍड केलं ते म्हणजे आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा. आज जर आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी अनेक समाजामध्ये लग्नाला, मुलांच्या लग्नासाठी मुली मिळत नाहीत. त्याचं कारणच असं आहे की मुलींची संख्या कमी झाली. मुलींची संख्या का कमी झाली तर गर्भातच असताना स्त्री भ्रूण हत्या होण्याचं प्रमाण वाढलं आणि ते वाढू नये म्हणून आता हे जे आहे ते थांबावं, स्त्री भ्रूण हत्या पूर्णपणे थांबली जावी, तर त्यासाठी एक संस्कार म्हणजे आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा हा एक संस्कार आहे. तसं एक विवाह हा एक संस्कार आहे आणि विवाहाच्या संस्काराबरोबर या संस्काराची जर आपण जोड दिली तर घरोघरी हा म्हणजे मुलीच्या जन्माचं स्वागत होणार आहे आणि ही जी तफावत मुलींच्या आणि मुलांच्या संख्येमध्ये आज आपल्याला आढळते तर ती होणार आणि भविष्य काळामध्ये समाज जीवन अधिक समृद्ध, संपन्न आणि आनंदी होईल आणि यासाठी हा aathwa fera सुरू केला. आजपर्यंत दोन हजार सात ला सुरू केलेला हा aathwa fera आजपर्यंत अकरा हजार पेक्षा जास्त वधूवरांनी हा aathwa fera आनंदाने घेतलेला आहे. त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण झालेला आहे. मी अभिनंदन करते आता सौभाग्यवती प्रेषिता मोडक म्हणायला लागेल आणि श्री विपुलजी मोडक यांचं आणि मोडक परिवार आणि भोपे परिवार यांचं की अशा या शुभ प्रसंगी, मंगल प्रसंगी त्यांनी हा aathwa fera स्त्री जन्माच्या स्वागताचा इथे संपन्न केलेला आहे, घेतलेला आहे आणि त्यामुळे एक नवीन असा संस्कार आणि नवीन आदर्श या समाजाला त्यांनी घालून दिलेला आहे. मी आदरणीय आमच्या वहिनी देवी आणि भोपे वहिनींना विनंती करते की आपण यावं. देवी आणि वहिनींना विनंती करते आणि आमच्या प्रियांका ताई, असीम दादा या सगळ्यांचं मी खूप खूप कौतुक करते, अभिनंदन करते. खरोखरच म्हणजे या माऊलीने प्रेषितांना घडवलेलं आहे, लहानाचं मोठं केलेलं आहे, एक हात खाऊचा एक हात चिवचा करून खाऊ घातलेला आहे, शिक्षण दिलेलं आहे आणि पुढे जाऊन संस्कार दिलेले आहेत आणि असे उत्तम संस्कार दिलेले आहेत की मोडक परिवाराला नक्कीच म्हणजे खूप आनंद होईल आणि भविष्य काळामध्ये त्याची प्रचिती येईल. आणि संस्कारच हे खरं म्हणजे जीवनाची ही गुरुकिल्ली आहे आणि असे संस्कार आमच्या वहिनींनी दिलेले आहेत, त्यांचे खूप खूप अभिनंदन मी करते आणि aathwa fera स्त्री जन्माच्या स्वागताचा घेतल्याबद्दल खूप कौतुक करते, आशीर्वाद देते. मी त्यांच्यापेक्षा मोठी आहे आणि चिरंजीव प्रेषिता आणि चिरंजीव विपुल यांना खूप खूप आशीर्वाद देते. त्यांचं जीवन सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं जावं आणि त्यांच्या प्रत्येक जीवनामध्ये कौटुंबिक जीवन, व्यावसायिक जीवन, सामाजिक जीवन, सगळ्या प्रकारच्या जीवनामध्ये त्यांना ज्या प्रकारे आनंद हवा आहे तो सगळा त्यांना प्राप्त हो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. त्या म्हणजे आठवा फेऱ्याचा मंत्र मी आपल्याला सांगते की तो असा आहे, लेका एवढीच लेक ही भारी, हाच संदेश घरोघरी. लेका एवढीच लेक ही भारी, हाच संदेश घरोघरी. aathwa fera घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. aathwa fera घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. धन्यवाद.
नमस्कार, मी देवयानी भोपे. माझी मुलगी ची सौका प्रेषिता आणि चिरंजीव विपुल यांचा शुभविवाह नुकताच म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी संपन्न झाला. एकमेकांना द्यायची वचने सात फेरे चालू असतानाच गुरुजींनी समजावून सांगितले. सात फेरे पूर्ण झाल्यावर आठवा फेरा घेण्यात आला, तो म्हणजे स्त्री जन्माच्या स्वागताचा. सर्व वऱ्हाडी मंडळींनी या फेऱ्याचे अत्यंत कौतुक केलं, स्वागत केलं. आता खरोखरच गरज आहे ती आठव्या फेऱ्याची, स्त्री जन्माच्या स्वागताची. आणि यासाठीच डॉक्टर सौ सुधा कांकरिया मॅडम यांनी फार मोठं कार्य हाती घेतलं आहे, आठवा फेरा चालू केला आहे. मॅडमच्या या उपक्रमाला महाराष्ट्रातूनच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरही अत्यंत उत्तम प्रतिसाद मिळत आहे. हे खरोखरच फार मोठं कार्य मॅडमनी हाती घेतलं आहे. स्त्री जन्माच्या स्वागताच्या चळवळीच्या त्या आद्य प्रवर्तक आहेत. स्त्री भ्रूण हत्या ही थांबलीच पाहिजे, मुलींची संख्या ही वाढलीच पाहिजे आणि ही मानसिकता सर्वांमध्ये तयार झाली पाहिजे. आणि ही सुरुवात, ही मानसिकता दुसऱ्याच्या घरातून नव्हे तर स्वतःच्या घरात घरातूनच मॅडमनी केली आहे. आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे मॅडमचं वर्तन आहे. कांकरिया मॅडमला दोन अत्यंत गोड नाती आहेत, मलाही दोन नाती आहेत. मला दुसरी नात झाली तेव्हा मी मॅडमला फोन करून सांगितलं, तेव्हा त्या म्हणाल्या उद्याची महाराणी आहे ती. आणि यासाठीच आपण या आठव्या फेऱ्याचा मंत्र सर्वजण निश्चितच लक्षात ठेवूया. लेका एवढी लेकही भारी हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. धन्यवाद.
नमस्कार, मी माधव देशमुख, अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ अहमदनगर. सोमवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आज इथे होणाऱ्या विवाहप्रित्यर्थ आमचे रोटरी क्लबचे पास्ट प्रेसिडेंट ॲडव्होकेट सतीशजी भोपे व त्यांच्या सुविद्य पत्नी माननीय सौभाग्यवती देवयानी भोपे यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी प्रेषिता व अंधेरी मुंबई येथील विलासजी मोडक यांचे चिरंजीव चिरंजीव विपुल यांच्या विवाहप्रित्यर्थ आज इथे स्त्री जन्माच्या स्वागताचा आठवा फेरा घेण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी दोन्ही कुटुंबियाचे अभिनंदन करतो. अभिनंदन यासाठी करतो की दिवसेंदिवस तुम्ही पाहत आहात की स्त्रीच्या जन्माचे प्रमाण कमी झाले आहे आणि स्त्रीच्या जन्माचे प्रमाण कमी झाल्यामुळे अनेक सामाजिक प्रश्न उपस्थित झाले आहे. असं स्त्री जन्माचे प्रमाण जर कमी होत गेलं तर मुलांना लग्नासाठी मुलीही मिळणार नाही. आज भोपे कुटुंबियांनी अतिशय स्तुत्य उपक्रम घेतला, स्त्री जन्माचे स्वागत केले आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की लेका एवढी लेकही भारी, दिवा लावते दोन्ही घरी. आणि या स्त्रीच्या जन्माचे स्वागत केल्यामुळे मी आज त्यांचे दोन्ही परिवाराचे मनपूर्वक अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.